परिषदेचे गटनेते Pravin Darekar आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. सर, आज विधान परिषदेच्या निवडणुकीचा अर्ज मागे घेण्याचा शेवटचा दिवस आहे, मात्र कोणीही अर्ज मागे घेताना दिसत नाही. निवडणूक अटळ आहे.
नाही, आमची तर निवडणुकीला तयारीच आहे ना. आमच्याकडं पुरेसं संख्याबळ जिंकून येण्यासाठी आहे आणि त्याच्यामुळं कोणी मागे घेवो न घेवो त्या ठिकाणी 9च्या 9 जागा आमच्या निवडून येणार आहेत, यावर आमचा पूर्ण विश्वास आहे.
Pravin Darekar साहेब, पावसाळी अधिवेशन सुरू असलं तरी आजचा दिवस पूर्णपणे पोस्टरवरती राजकारण करताना दिसतोय, कारण ज्या प्रकारे खेळाडूंचं या ठिकाणी स्वागत होणार आहे, मात्र पोस्टरवरती मंत्र्यांचे फोटो आहेत, त्यामुळे राजकारण रंगतंय. कसं पाहतंय सगळं याकडे?
मला वाटतं एवढ्या कोत्या आणि विकृत मानसिकतेचे विरोधक झालेले आहेत की अख्खा मुंबईला आनंदाचं उधाण आलेलं आहे, जनसागर रस्त्यावर उतरलाय, तेव्हा यांना बस गुजरातमधनं आलेली दिसते. म्हणजे आनंद आपल्या खेळाडूंनी जग जिंकल्याचा नाही आहे. आता पोस्टरवर स्वागत इथे होत असताना पोस्टरवर काय आहे, अत्यंत कोत्या मनोवृत्तीचे विरोधक झालेत आणि प्रत्येक गोष्टीत काय चूक आहे बघतायत. आज आमचा देश जगजेत्ता झालाय याचा अभिमान बाळगा ना, नको ते काय चिल्लर चाळे करत बसलेत.
एक शेवटचा प्रश्न आहे, माझी लाडकी बहीण योजना ही सरकारची आहे. खरं तर कुठलीही योजना सरकारची असली का त्याच्यामध्ये कुठलंही राजकारण नसावं असं नेहमीच राजकारणी म्हणत असतात. मात्र आता जी साईट आहे माझी लाडकी बहीण योजनेची, त्याच्यावरती पंतप्रधान नरेंद्र मोदी असतील, मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, यांचे फोटो दिसतात. त्यामुळे जाहिरातबाजीतून स्वतःला मोठं करण्याचा प्रयत्न असा विरोधकांचा तुमच्यावरती आरोप आहे.
विरोधकांना आरोप करण्याशिवाय काम उरलेलं नाही. मला सांगा, याच्या अगोदरच्या मुख्यमंत्र्यांचे फोटो नाहीत का? या ठिकाणी सरकारचा प्रतिनिधी म्हणून मुख्यमंत्री असतो, उपमुख्यमंत्री असतात आणि देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आहेत, का पक्षाध्यक्षांचा फोटो नाही ना? त्याच्यामुळे मला वाटतं या फालतू प्रकारच्या टीका आहेत, त्यांना वैफल्य आलंय. कारण माझी लाडकी बहीण योजना प्रचंड पॉप्युलर झाली आणि त्याच्यातनं त्यांना पोटदुखी झालेली आहे.
धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्यासंदर्भात. तर हे होते विधान परिषदेचे गटनेते Pravin Darekar. एकंदरीत सगळ्या पोस्टरवरतील वादावरती सुद्धा त्यांनी वक्तव्य करत जी लाडकी बहीण योजना आहे त्याच्यावरती सुद्धा त्यांनी वक्तव्य केले. कॅमेरा पर्सन अवधेश कोरी सह मी वैभव पाटील, मुंबई.